नमस्कार, आपण बघत आहात N T V twenty four. मी अनुराग नंदकिशोर शिंदे. वळूया आजच्या काही ठळक बातम्यांकडे. सावरकर डुकरे येथील पिळवटून टाकणारी दुर्दैवी घटना, मुलानेच केली आईवडिलांची हत्या, नंतर आत्महत्या. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील सावरगाव डुकरे येथे हृदय पिळवटून टाकणारी घटना संपूर्ण परिसराला हादरवून गेलेली आहे. पाच नोव्हेंबर मंगळवारच्या रात्री स्वतःच्या मुलाने राहत्या घरात आई वडिलांची कुऱ्हाडीने हत्या करून त्यानंतर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली. या भीषण घटनेत वडील सुभाष दिगंबर डुकरे आणि लता सुभाष डुकरे आणि त्यांचा मुलगा विशाल सुभाष डुकरे या तिघांचा मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच चिखली पोलीस स्टेशन पथकाने अवघ्या काही मिनिटातच घटनास्थळी धाव घेतली. तसेच फॉरेन्सिक टीमलाही तातडीने पाचारण करण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह उपजिल्हा रुग्णालय चिखली येथे शवविच्छेदनासाठी पाठविले. या दुर्दैवी घटनेमागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. घटनास्थळी बुलढाणा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील तसेच ठाणेदार भूषण गावंडे यांनी भेट देऊन तपासाची पाहणी केली. शवविच्छेदनानंतर या तिघांवर सावरकर डुकरे येथील स्मशानभूमीत सायंकाळी अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. संपूर्ण गावाने या कुटुंबाला अश्रुपूर्ण श्रद्धांजली वाहिली. अकोला बुलढाणावरून सचिन पाटील यांची report, N T V twenty four, Nagpur.
This video sponsored by Shivam Jewelers.